चैन स्नॅचिंग करून धूम स्टाईलने पळून जाणाऱ्या आरोपींना रोहा पोलिसांनी पाठलाग करून केले गजाआड. रोहा पोलीस ठाणे हद्दीतील भागीरथी खार गोफण येथील निलिमा नारायण वरसोलकर, वय वर्ष 65, राहणार भागीरथी खार, तालुका रोहा, जिल्हा रायगड या सुकी मच्छी व्यवसाय करणाऱ्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची माळ खेचून लंपास केले. भागीरथी खार गोफण येथे एक नवरा बायको जोडपे बर्गमन गाडीवरून येऊन सुकी मच्छी विकत घेतली व मच्छी विक्रेते हिने गळ्यात सोन्याची माळ घातल्याची पाहणी करून पुढे शेडसई बाजूकडे निघून गेले. काही वेळानंतर त्वरित त्याने हेल्मेट घालून तोंडाला रुमाल बांधून सदर वयोवृद्ध महिला हिच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची माळ जबरदस्तीने खेचून तेथून रोहा शहराकडे पळ काढला. वृद्ध महिलेने आरडाओरड केल्याने येथील जागरूक नागरिकांनी ताबडतोब रोहा पोलीस ठाणे येथे सदर घटनेबाबत माहिती दिली. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून खारी चेकपोस्ट येथे पोलीस अंमलदारांसह नाकाबंदी लावण्यात आली. काही वेळातच गुन्ह्यातील पळ काढणारे जोडपे खारी चेकपोस्ट येथे आले असता नाकाबंदी करणाऱ्या पोलिसांनी त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला. सदरचे चोरटे वेगाने गाडी पळवून तांबडी गावाकडे पळून गेले. त्यावेळेस त्या ठिकाणी नाकाबंदी करणारे police Shirsat, police Anil Patil, police Angan Gutte, police Musale व होमगार्ड यांनी त्यांच्या दुचाकीवरून पाठलाग सुरू केला. पोलीस पाठीमागे लागल्याचे पाहताच आरोपी जोडप्याने वेगाने गाडी पळविली. मात्र त्याच वेगाने पोलिसांनी पाठलाग करून अत्यंत चपळाईने काही अंतरावरून त्यांना रोखून ताब्यात घेतले आणि जबरदस्तीने खेचून घेतलेली 3 तोळ्याची सोन्याची माळ आरोपीकडून हस्तगत केले. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव नितीन सुरेश गुंडिये, वय वर्ष 36, राहणार गोरेगाव मुंबई, मोहिनी नितीन गुंडिये, वय वर्ष 33, राहणार गोरेगाव मुंबई असे असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येते. आरोपींना रोहा पोलीस ठाणे येथे आणण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनात रोहा पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादमसह नंदेश गायकर, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.